माझे नाव आहे यश सोमनाथ रणदिवे. माझ्या शाळेचे नाव मनपा सेमी इंग्रजी मुलांची वरिष्ठ प्राथमिक शाळा, क्रमांक नंबर 7, रामदास पेठ, akola. मी इयत्ता 6वी शिकतो. छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक तसेच महान वीर पुरुष होते. त्यांनी शून्यातून केलेली स्वराज्य निर्मिती ही सर्वांसाठी खूप प्रेरणादायी आहे. छत्रपती शिवाजीराजे हे आदर्श स्वराज्य कारभार करणारे महाराष्ट्राचे पहिले छत्रपती आहे. त्यांचे पूर्ण नाव शिवाजी शहाजी भोसले. माता जिजाऊंनी शिवरायांना बालपणीपासून खूप उत्तम संस्कार दिले. शहाजीराजे हे सतत मोहिमावर असत, पण वेळ मिळाल्यावर ते शिवरायांना घोडसवारी, वाचन, युद्धकला शिकवत. शिवरायांनी बालपणीच स्वराज्य स्वप्न पाहिले. 1645मध्ये त्यांनी रायेश्वराच्या मंदिरात मावळ्यांना घेऊन स्वराज्याची प्रतिज्ञा केली. धन्यवाद.